Shri Swami Samarth Maharaj की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो. तर स्वामी भक्तांनो, तुम्हालाही काही देवाविषयी, स्वामी समर्थ महाराजांविषयी कधी काही प्रश्न पडले आहेत का? तसेच प्रश्न आम्हालाही पडले आहेत, त्याची उत्तरे आपण जाणून घेऊया. ते प्रश्न असे की, स्वामी महाराज कुठे आहेत? स्वामी काय पाहतात? स्वामी काय करतात? स्वामी केव्हा हसतात? स्वामी महाराज केव्हा रडतात? स्वामी काय देतात? स्वामी काय खातात? इत्यादी. तर प्रश्न पहिला, देव कुठे आहे? स्वामी समर्थ महाराज कुठे आहेत? या प्रश्नाचे उत्तर आपण एका उदाहरणाद्वारे जाणून घेऊ शकतो. जसे दुधात तूप कुठे आहे? जसे दुधात तूप कुठे आहे? तर दुधात तूप सर्वत्र आहे. तसेच स्वामी समर्थ महाराज सर्वत्र आहेत, सर्व देशात आहेत, सर्व काळात आहेत, सर्व वस्तूमध्ये आहेत, एकंदरीतच सर्व जगतामध्ये स्वामी आहेत. देवाचे अस्तित्व जाणवून देताना संत नामदेव महाराज म्हणतात, तो नसे ऐसा ठाव असे कवन, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे. ज्ञानदेव महाराज म्हणतात, विठ्ठल जळीस्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. या उदाहरणांमधून असे समजते की देवाचे रूप हे ठाई ठाई चराचरामध्ये असते. प्रश्न दुसरा, स्वामी महाराज काय पाहतात? जसे दिवा कुठे पाहतो? तर सर्व ठिकाणी पाहतो. तसेच स्वामी महाराज सर्वांना पाहतात, त्यांचे डोळे विशाल आहेत. जसे शंकराचार्यांनी म्हटले आहे, मनोजगर्व मोचनम विशाललोललोचनम. त्यांच्या दृष्टीतून काही सुद्धा सुटू शकत नाही. ना खारुताईची सेवा, ना मांडव्य ऋषींनी काजव्यास केलेली दुखापत. कोणी असं समजू नये की मला कोणी पाहत नाही, कारण स्वामी समर्थ महाराज तो परमात्मा सर्वांना आणि सर्वत्र पाहतो. प्रश्न तिसरा, स्वामी काय करतात? तर स्वामी महाराज हा भक्तांचा सांभाळ व दुष्टांचे निर्दालन करतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी. तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा. यातून भक्तांचा सांभाळ हा देव नित्य करत असतो व भक्ताच्या संकटात येणारा दुष्ट त्याचे संहार करत असतो, असे देवाचे स्वरूप तुकाराम महाराजांनी स्पष्ट केले.
प्रश्न चौथा, स्वामी केव्हा हसतात? तर जीव जेव्हा जननीच्या उदरात असतो तेव्हा देवास सांगतो, देवा या संकटातून मला सोडवा, मी तुमचाच अंश आहे. जीव म्हणतो, सोहम तू आणि मी समान आहे रे. पण जीव जेव्हा संकटातून सुटतो, बाहेर येतो, तेव्हा म्हणतो, काय मी कोण आहे? देव तेव्हा हसतात आणि देवांना, स्वामी महाराजांना फसवणाऱ्या जीवाच्या मागे अहम लावून देतात. अहममुळे जीव दुःख भोगतो. अहम हा संस्कृतमधील सांकेतिक शब्द आहे. तर पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, स्वामी महाराज केव्हा रडतात? भक्ताची दीनदशा पाहून, भक्ताची दयनीय दशा पाहून स्वामी रडतात. याचे उदाहरण, जेव्हा सुदामदेव श्रीकृष्णाच्या भेटण्यास आले, त्यांनी सुदामाची दशा पाहिली. फाटके कपडे, पायात चप्पल सुद्धा नाही, शरीर कृश झालेले, हे पाहून देवास अश्रू आवरता आले नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, देव दयाळ दयाळ करी तुक्याचा सांभाळ. देव दयाळू आहे, तो आपल्या भक्तांचा सांभाळ करतो. पुढील प्रश्न, प्रश्न सहावा, स्वामी महाराज काय देतात? याचे उत्तर, स्वामी महाराज सर्वांना सर्व देतात. देह देतात, इंद्रिय देतात, प्रेम, क्षमा, शांती आणि शक्तीसुद्धा देतात. तुकाराम महाराज देवाने आपल्याला दिलेल्या दानाचे उदाहरण म्हणून म्हणतात, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, तया झाला फाटा बाधिकेचा. दिली इंद्रिये हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण नाशे जीवपण भवरोगा. प्रेम देवाचे हे देण देह भाव जाय जेणे. देव सर्वांना उचित तेचे सर्व देतो, कारण हे सर्व देवाचेच तर आहे. देवाने आपल्याला ते दान दिलेले आहे. स्वामी महाराज काय खातात? स्वामी महाराज प्रथम भक्ताचे दोष हरण करतात, भक्ताचे दोष खातात. संत निळोबा महाराज म्हणतात, माझ्या मीपणाचा करुणी फराळ, उरले खावयासी बैसला सकळ. ऐसा भुकाळ हा नंदाचा गोवळ, यासीन पुरेची ग्रासिता माझा खेळ. यानंतर भक्ताचे चित्त हरण करतो व जन्म मरण पण खाऊन टाकतो. एकंदरीतच भक्ताला दुःखातून मुक्त करतो, भक्ताचे दुःख हरण करतो, भक्ताचे दुःख खातो. हे सर्व केल्यानंतर भक्ताची बोरे अथवा कन्या खातो. शबरीची बोरे.
सप्तद्वीप नवखंड पृथ्वी भोजन किया अपार, एक बार शबरी के घर एक बार विदुर के घर, स्वाद लिया दो दो बार. भक्ताने सद्भावपूर्ण अर्पण केलेले पत्र, पुष्प, फळ, पाणी, प्रार्थना अथवा साधा प्रेमाने केलेला नमस्कार सुद्धा असेल, ते स्वामी महाराज आनंदाने ग्रहण करतात. अगदी भृगु ऋषींनी मारलेल्या लाथेच्या पदचिन्हाला सुद्धा श्रीवत्स चिन्ह म्हणून छातीवर नारायणाने ग्रहण केले. देवाबद्दल अनंत प्रश्न आणि शंका आपल्याला नेहमी जाणतच असतात, पण त्याचं असणं मान्य नसतं. साक्षीभावाने तो सर्वांबरोबर सर्व काळ असतोच. स्वामी सर्वांबरोबर सर्व काळ हे असतातच. फक्त त्यांच्या कुठल्याही स्वरूपाची श्रद्धेने, भावभक्तीने आणि विश्वासाने स्मरण केले की ते आपल्या जीवनात कार्यशील होतात. म्हणूनच तर म्हटले आहे, नामस्मरण हा देवाला आपल्याशी जोडणारा धागा आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ.